नमस्कार मंडळी, सध्या झी मराठीवर नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. त्यामुळे झी मराठीवरील नवीन मालिका प्रेक्षकांचा निरोप घेताना दिसत आहेत. गेल्या 25 मेला झी मराठीवरील नवरी मिळे हिटलरला आणि तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. आता आज एका लोकप्रिय कार्यक्रमाने झी मराठीवरनं निरोप घेतला आहे. तर 15 मार्च रोजी सुरू झालेला चल भावा सिटीत या कार्यक्रमाचा आज महाअंतिम सोहळा पार पडणार आहे. या कार्यक्रमात सध्या 5 जोड्या शिल्लक राहिल्या आहेत. आता या 5 जोड्यांपैकी कुठला सदस्य विजेता होतो हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर झी मराठीच्या या कार्यक्रमाला म्हणावी तशी लोकप्रियता मिळाली नाही, त्यामुळे या कार्यक्रमाचा TRP कमीच राहिला. त्यामुळे अगदी 2.5 महिन्यातच हा कार्यक्रम आता प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. तर आज या कार्यक्रमाचा महाअंतिम सोहळा पार पडणार आहे. हा कार्यक्रम संपल्यानंतर या कार्यक्रमाच्या जागेवरती देवमाणूस या सिरीजमधील देवमाणूस मधले अध्याय ही मालिका प्रसारित केली जाणार आहे. यासोबतच शिवा या मालिकेचा अर्धा तास वाढवण्यात येणार आहे. तर चल भावा सिटीत या कार्यक्रमातील उरलेल्या 5 जोड्यांपैकी कुठल्या जोडीने या चमचमत्या ट्रॉफीवरती आपलं नाव करावं असं तुम्हाला वाटतं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.